पनवेल शहर परिसरातील वाहतुकीचे नियम पाळणाऱ्या वाहन चालकांना वाहतूक पोलिसांनी चॉकलेटचे वाटप करून वाहतुकीचे नियम सांगत चॉकलेट दिले. यावेळी नाताळच्या पार्श्वभूमीवर सांताक्लॉज रस्त्यावर उतरून नियम पाळणाऱ्या वाहन चालकांना चॉकलेट देऊन पनवेल शहरातील नागरिकांना हेल्मेट वापरणे, दारू प्राशन करून गाडी न चालवणे, सीट बेल्ट वापरणे, सिग्नल जंप न करणे इत्यादी तसेच वाहतुकीच्या इतर नियमांबाबत सांताक्लॉज मार्फत वाहतुकीचे नियमांचे फलक दाखवून जनजागृती केली. वाहतुकीचे नियम पाळा असे संदेश देण्यात आला. यावेळी अनेक वाहन चालकांनी उपक्रमाचे कौतुक केले. पनवेल शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक, पंचमुखी मारुती मंदिर चौक, शिवशंभू नाका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक व अन्य चौकात देखील सांताक्लॉजसह हा उपक्रम राबवण्यात आला. तर वाहतुकीचे सर्व नियम पाळावे असे आवाहन वाहतूक पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी केले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक मनोज महाडिक, पोलीस उपनिरीक्षक जीवन शेरखाणे व इतर वाहतूक पोलीस कर्मचारी व वाहतूक महिला पोलीस कर्मचारी आदी उपस्थित होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.